करून चला ग डोईवर घेऊन, डोईवर घेऊन.
नमस्कार मित्रांनो, सोजन का यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजचा जो ब्लॉग असणार आहे तर अनंत चतुर्थीचे गणपती विसर्जन सोहळा. तर मंडळी, माझ्या घरामध्ये अनंत चतुर्थीचा गणपती बाप्पा आहे आणि त्या बाप्पाचा आज विसर्जन होणार आहे आणि तो आपला व्ह्यू पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, आपल्या इथे DJ sound लावणार आहेत आणि तसेच मित्रांनो, माझ्या घरातून जे गणपती बाप्पा कसे बाहेर काढतात आणि कुठपर्यंत विसर्जनला नेला जातो ते आपण पाहणार आहोत. तर मंडळी,
साज शृंगार करून चला ग डोईवर घेऊन माठ.
हॅलो.
झाले.
प्रसन्न होती. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली, विठ्ठलावरी कर.
असं बेकार वाटतं ना.
विठ्ठले माझे माऊली, जय यो विठ्ठले माझे माऊली, हरी आहे.
पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप.
ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली.
पिवळा पीतांबर कैसा गगनी झलकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झलकला.
गरुडावर बैसोने, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली.
या रे या, या रे या, श्री गणरायाची आरती करूया. या रे या, सारे या, श्री गणरायाची आरती करूया. या रे या, सारे या, श्री गणरायाची आरती.
गणपती जाती गावाला चैन पडेना आम्हाला.
गणपती जाती गावाला चैन पडेना आम्हाला. गणपती जाती गावाला
चैन पडेना आम्हाला. गावाची आपुला बाप्पा निघाले, गावाची आपुला बाप्पा निघाले, गणपती जाती गावाला चैन पडेना आम्हाला.
गणपती जाती गावाला ओ चैन पडेना आम्हाला. गणपती जाती गावाला ओ चैन पडेना आम्हाला.
पुढच्या वर्षी देवा तुम्ही मोदक लाडू घेऊन या.
मोदक लाडू घेऊन या, मोदक लाडू घेऊन या.
पुढच्या वर्षी देवा तुम्ही मोदक लाडू घेऊन या.
मोदक लाडू घेऊन या, मोदक लाडू घेऊन या.
भक्तावरी असावी कृपा, भक्तावरी असावी कृपा, गणपती जाती गावाला ओ चैन पडेना आम्हाला.
गणपती जाती गावाला ओ चैन पडेना आम्हाला. गणपती जाती गावाला ओ चैन पडेना आम्हाला.
गावाशी आपुया पप्पा निघाले, गावाशी आपुया पप्पा निघाले, गणपती जाती गावाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.